Jansangramnews, बातमीची सत्यता हीच आमची ओळख. वर्धा नगर परिषद नगराध्यक्षपदाचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार रविकांत बालपांडे यांचे धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करावे असे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे वर्धा येथील मतदारांना जाहीर आव्हान.
नमस्कार प्रिय मतदार बंधू भगिनीनो, वर्धा नगर परिषदेची निवडणूक होती आहे. मी आपणास भेटण्यासाठी प्रत्यक्ष येण्याची माझी इच्छा होती, परंतु प्रचाराच्या रणधुमाळीमध्ये काही आपल्याकडे येणं शक्य झालं नाही. परंतु मी आपणास नम्र विनंती करतो की शिवसेनेचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार रविकांत बालपांडे व त्यांचे सर्व नगरसेवक पदाचे उमेदवार हे रिंगणात आहेत आणि सर्व उमेदवारांना आपण प्रचंड मताधिक्याने विजयी करावे अशी नम्र विनंती आपल्याला करतो. माझ्याकडे बघा नगरविकास खाता आहे, त्यामुळे वर्धा शहरातील भग्न व्यवस्थेत असलेली व्यापारी संकुलं, मुख्य बाजारपेठेतील पार्किंग व्यवस्था, शहरातली स्वच्छता, शहरातले रस्ते सौंदर्यीकरण, त्याचबरोबर डम्पिंग यार्ड जे आहे त्याचं प्रोसेसिंग करणं आणि त्याचबरोबर शहरामध्ये सुरक्षेच्या दृष्टीने CC कॅमेरे लावणे, उद्यानं करणे, 1 कोटी मी नमो उद्यानासाठी ऑलरेडी दिलेले आहेत आणि आणखी लागले नगर विकास विभागाच्या माध्यमातून दिले जातील. आणि म्हणून पूर्णपणे या शहरातल्या मुलीबाळींची, महिलांची, नागरिकांची सुरक्षा व्यवस्थेसाठी CC कॅमेऱ्यांचं जाळं देखील या ठिकाणी उभारण्यात येईल. त्यामुळे तुम्ही सर्व मतदार बांधव भगिनी, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके मतदार या सर्वांना माझी विनंती आहे की शिवसेनेच्या सर्व नगराध्यक्षासह सर्व उमेदवारांना आपण धनुष्यबाणासमोरचं बटन दाबून येत्या 2 डिसेंबरला विजयी करा आणि विकास घडवून आणा. धन्यवाद.
दिलीप पिंपळे, Jansangramnews, Wardha.